जय शिवराय मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट हे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. बातमी आहे pm kisan सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात. जे शेतकऱ्यांना pm kisanचा विसावा हप्ता मिळत असतो ते शेतकरी आतुरतेनं वाट पाहत आहेत की आपल्याला pm kisanचा हप्ता आज मिळणार आहे, उद्या मिळणार आहे किंवा कधीही मिळणार आहे. त्याची तारीख जाणून घेण्याची जी उत्सुकता शेतकऱ्यांमध्ये आहे ते पाहायला मिळत आहे. आणि त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्तासुद्धा जाहीर होणार आहे आणि एकूण चार हजार रुपयाची अशी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकारमार्फत जाहीर करण्यात येणार आहे. तर कधी आपल्याला हे चार हजार रुपयाची रक्कम जाहीर होणार आहे तर तारीख पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा. तुम्हाला शेतकऱ्यांसंबंधित अशा महत्त्वाचे अपडेट याच चॅनलवर मिळत राहतात. आपल्याला माहीत आहे की दर चार महिन्याच्या अंतराळावर आपल्याला ही रक्कम जाहीर केली जात असते. मागील एकोणीसवा हप्ता हा फेब्रुवारीमध्ये मिळाला होता शेवटी, तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून असे मित्रांनो चार महिने होतात आणि जुलैमध्ये आपल्याला हप्ता मिळणार होता. मात्र अजून जुलै अर्धा उरकलेला आहे आणि हप्त्याचा कुठेही पत्ता नाही आहे. एवढंच नाही तर आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसुद्धा आपल्या देशात नाहीत आहेत, तर हा हप्ता वितरित करणार कोण मित्रांनो? ही अत्यंत मोठी बातमी आहे की हा हप्ता वितरित करणार कोण आहे नेमकं. तुम्हाला सांगतो की हा हप्ता कोणी वितरित करणार नाही आहे, तर जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येणार आहेत तेव्हाच हा हप्ता आपल्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. कारण की हा हप्ता मित्रांनो चार हजार रुपयासारखी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करणं आणि यामध्ये क्रेडिट घेणं आणि मोठ्या प्रमाणात गाजावाजा करणं की आम्ही शेतकऱ्याला पैसे देत आहोत असा मौका मित्रांनो नरेंद्र मोदी सोडणार नाहीत आहेत आणि ते आल्याशिवाय तर काही हप्ता हा होणार नाही आहे. ब्राझील दौरा असो किंवा इंडोनेशिया दौरा असो, सर्व दौरे चालू आहेत. शेवटचा दौरा संपल्यानंतर पंधरा तारखेला ते आपल्या म्हणजे भारतात परत आणि ते आपल्या देशामध्ये आल्यानंतरच आपल्याला pm kisanचा हप्ता मिळणार आहे. तर अठरा तारीख अठरा जुलै आहे मित्रांनो. खूप सारे न्यूज चॅनल यांनी सुद्धा कव्हर केला आहे की अठरा जुलै रोजी pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता आपल्याला मिळणार आहे. मात्र मित्रांनो देवेंद्र भाऊ यांचा नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता देण्याचा काही विचार नाही आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की नमो शेतकरीचा सातवा हप्ता आपल्याला pm kisanच्या हप्त्यासोबत मिळणार नाही आहे. तर पी एम किसानचा दोन हजार मिळणार आहे. शेतकऱ्यांना आस असेल चार हजार रुपयाच्या हप्त्याची, पण मात्र दोन हजारच तुमच्या खात्यात येणार आहेत. कारण की देवाभाऊचा काही विचार नाही आहे की चार हजार रुपये देण्याचा. तर देवाभाऊच्या मनात येणार तर ऑगस्टमध्ये किंवा याच महिन्याच्या शेवटी आपल्याला आपला नमोचा सातवा हप्ता मिळणार आहे. देवाभाऊच्या मनावर आहे ते, त्यांचं जर मनात आलं तर पी एमसोबतच आपल्याला हप्ता मिळू शकतो. पण राज्यामध्ये फंडची कमी असल्यामुळे आपल्याला जुलैच्या शेवटपर्यंत नमोची वाट पाहावी लागणार आहे. मात्र pm kisan सन्मान निधीचा हप्ता आपल्याला हा अठरा ऑगस्ट रोजी जाहीर होणार आहे. आणि तुम्हाला असे शेतकऱ्यांसंबंधित अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला फॉलो करा. या चॅनलवर तुम्हाला अत्यंत खऱ्या बातम्या मिळतात, कारण की एका शेतकऱ्याचा चॅनल आहे आणि शेतकऱ्याच्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळत राहतात. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.